नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. मूर्तिजापूरमधील मुख्य रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य, माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे यांची तातडीने दुरुस्तीची मागणी. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस. कावड यात्रा आणि आगामी धार्मिक सणांच्या पार्श्वभूमीवर मूर्तिजापूर शहरातील मुख्य रस्त्यांवरील खड्डे तातडीने भरण्यात यावेत, अशी मागणी माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक द्वारकाप्रसाद दुबे यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी नगरपरिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे.
महाराजा होटल से तो पंचशीलवाड़ी, मातंगपुरा और कोला चौक, ये मिरवणूक का मुख्य मार्ग है. यहाँ से गणपति की मिरवणूक जाती, दुर्गा देवी की मिरवणूक जाती, अभी अन्ना भाऊ साठे की जयंती है तो वो मिरवणूक जाएंगी. म्हणजे कोई भी धार्मिक कार्यक्रम रहा तो वहाँ से मिरवणूक जाती. आज वो रास्ते की हालत इतनी ख़राब है कि हर पाँच दस फुट पे गड्ढा है, और उस पर अपने टू व्हीलर चलाना मुश्किल है. तो ये जो अभी भविष्य में जो मूर्तिजापुर में सण उत्सव होंगे, उसमें वहाँ से वो जो जुलूस जाता उसमें मूर्तियाँ रहते, वो मूर्तियाँ की टूट फूट हो सकती. और मूर्तिजापुर के ये इसके लिए शांतता के लिए वो रास्ता दुरुस्ती करना बहुत ज़रूरी है.
या कोणता भी अपघात हो सकता.
हाँ, वो वर्मा सोनार है, वहाँ पे रपटे के पूरे गज निकल गए, बीच में एक दो अपघात भी हुए वहाँ पे. तो मूर्तिजापुर में निवेदन दिए बाद भी मूर्तिजापुर उसकी नगर पालिका कोई दखल लेती नहीं और ये दखल नहीं लेती, इसलिए मैंने अभी और निवेदन दिया और ऐसी दखल नहीं लिए तो फिर हम बेशरम के झाड़ पे पूरे रोड पे झाड़ लगा के नगर पालिका का निषेध करेंगे.
खड्ड्यामुळे वाढलेला धोका. निवेदनात द्वारकाप्रसाद दुबे यांनी म्हटले आहे की सध्या सुरू असलेली कावड यात्रा तसेच नागपंचमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी, राखी पौर्णिमा आणि गणेशोत्सव यांसारख्या विविध धार्मिक उत्सवांदरम्यान नागरिक, महिला आणि लहान मुले मोठ्या संख्येने रस्त्यांवरून ये जा करतात. मात्र शहरातील मुख्य रस्त्यांवर अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडले असल्यामुळे नागरिकांना वाहतूक करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या खड्ड्यामुळे केवळ वाहनचालकच नव्हे तर पायी चालणाऱ्यांच्या सुरक्षेलाही धोका निर्माण झाला आहे. विशेषतः कावड यात्रेतील भक्तगण आणि महिलांना यामुळे मोठा त्रास सहन करावा लागणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे हे खड्डे तातडीने भरून रस्ते सुस्थितीत ठेवण्याची मागणी द्वारकाप्रसाद भैया दुबे यांनी केली आहे. मुख्याधिकाऱ्यांनी या निवेदनाची दखल घेऊन लवकरात लवकर कार्यवाही करावी, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.